पाच हजार पाचशे किंमत आहे, इथं घेतलं तीन हजार नऊशे नव्वदला येतात. चपाती, पुरणपोळी, आलूचे पराठे, मेथीचे पराठे, इस्त्री येते ॲटोमॅटिक. जास्त तापले की बंद चालू बंद चालू होत राहणार. लाईट गेल्यावर ठेवून द्यायचं बंद करून. पापड भाजा, पापड तळा, शेंगदाणे भाजा, सुकी भाजी, मटकीची भाजी, भेंडीची भाजी, ते काही भाजी आहे. करंट असतं तर मीच हात लावलो नसतं माऊली, करंट काहीच लागत नसतं.
पाहिजे.
तेल, तूप, बटर काय लावायचं लावून घ्या. एक बाजू अशी चांगली भाजून घ्यायची. आपण तव्यावर काय करतो, आलटा पलटी करतो ना, तसं नाही करायचं. एक बाजू भाजली, पलटून टाका, चपाती रेडी.
फुगलं लगेच बघा. फटक दिशी होतं.
तेल, तूप, बटर काय लावायचं वरून लावायचं. इथं पाचशे रुपये द्यायचं, नाव नोंदणी करायची, घरी येणार, बनवून दाखवणार. घरी चपाती झाल्यानंतर पैसे द्यायचे. इथं फक्त बुकिंग करायचं.